प्रणाम. अं, वर्तमानपत्रात अजून जाहिराती नाही झालेल्या फारशा सुरू, त्या सभाविवांच्या निमित्ताने येत आहेत तेवढ्याच जाहिराती येत आहेत, पण टीव्हीवर सुरू झाल्यात आणि सगळ्या चॅनलवर आहेत. आता असं म्हणतात की पन्नास हजार कोटींचं बजेट हे भारतीय जनता पक्षाचं आहे जाहिरातींचं. मग त्याच्यामध्ये सोशल मीडिया आला, त्यानंतर प्रिंट मीडिया आला, इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, आणखीन पण काय होर्डिंग आहेत, पोस्टर्स आहेत, बॅनर्स आहेत, पुष्कळ आहेत. ते पन्नास हजार कोटीचं आहे. मला ना आता निघाला विषय म्हणून सांगतो की मला सारखं राहून राहून वाटायचं की शिंदे गटाने आणि अजितदादा गटाने, गटाने म्हणतो मी कारण मी त्यांना पक्ष म्हणून मान्यता जरी असली तरी अजूनही तो गट म्हणूनच त्याचं अस्तित्व आहे असं मला वाटतं. तर त्यांनी ना कमळ घ्यायला पाहिजे होतं. पन्नास हजार कोटीची जाहिरात मोदी राष्ट्रभर करतायत, सारखी दर दोन पाच मिनिटांनी जाहिरात येते मोदींची, कमळाला मत द्या, मग मोदींचं कर्तृत्व, मग अमुक त्यांची एखादी योजना आहे ते, ती जाहिरात मोदींची आली ना आणि कमळावर शिक्का मारा म्हटलं ना की मी हळहळतो. कारण माझं आहे शिंदे फडणवीस आणि अजितदादा यांची जी महायुती आहे त्याच्या बाजूच आहे मी. मी काय विश्लेषक म्हणून अलिप्त बिलिप्त काय राहायचं पथ्य पाळत नाही, कारण मला आवडत नाही महायु महाआघाडीचं सगळं चाललंय ते. महायुतीचंही टीका करतो मी, करत नाही असं नाही, पण महायुती यावी, त्यांना चांगल्या दणदणीत पंचेचाळीस ते पंचेचाळीस जागा मिळावी अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे ती जाहिरात दिसली ना की मी खट्टू होतो की अरे काय आहे, शिंदे साहेबांना, अजितदादांना, अजितदादांना मी काय प्रत्यक्ष बोललो होतो, पण शिंदे साहेबांना पण मी एकदा बोललो होतो की फायदा आपला याच्यामध्ये आहे. पण त्यांचं म्हणणं असं होतं की पक्ष म्हणून जी एक मतदानाची टक्केवारी आहे ती जर आपल्याला नाही मिळाली तर पक्ष म्हणून आपली जी मान्यता आहे त्याच्यावर निवडणूक आयोगाच्या याच्यात परिणाम होईल, त्यामुळे आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही, what ever it is. पण मोदींची जाहिरात आली की असं वाटतं रे कमळावर कमळावर कमळावर, मग आमच्या लक्ष धनुष्यबाणाचं काय, आमच्या घड्याळाचं काय असं वाटतं. पण आता जाहिराती ज्या येत आहेत, मूळ विषय जो आहे त्याच्याकडे वळतो की आता जाहिराती भाजपच्या येत आहेत, शिंदे गटाच्या म्हणजे शिंदेच्या राष्ट्रवादी शिंदेच्या येत आहेत, शिवसेनेच्या, अजून बाळासाहेबांच्या आणि यांच्या फारशा म्हणजे उद्धवच्या फारशा काही सुरू झालेल्या नाही, झालेच सुरू थोड्याशा, पण फारशा नाही आहेत. आणि त्यांचं बजेटही मर्यादित आहेत. खाल्लेले सगळे पैसे जसे इन्कम टॅक्सने दोनशे कोटी रुपये तिकडे लखनौला जप्त केले, जसे काढले तर पकडले जातील अशी पण भीती वाटते.
पंधरा वीस सेकंदाचा ॲड चालू होतो.
शिवसेनेच्या पंधरा ते वीस सेकंदाच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या छोट्या ऍड चालू आहेत.
म्हणजे उद्धव.
तुम्हाला काय वाटतं हो, कुणाच्या प्रभावी आहेत, मोदींच्या की राहुल गांधींच्या? कारण त्यांचा अखिल भारतीय कॅम्पेन चालू आहे, काँग्रेसचा महाराष्ट्रामध्ये कॅम्पेन नाही. महाराष्ट्रातल्या नेत्यांनी पाच पैसे टाकलेले नाही, इलेक्ट्रॉनिक मीडियावर त्यांची जाहिरात नाही. राष्ट्रीय जाहिरात राहुल गांधीच्या ज्या आहेत काँग्रेसच्या म्हणून, त्याच्यातही राहुल गांधीचा फोटो नाही आहे, फोटो नाही आहे त्याचा, तो फक्त काँग्रेस म्हणून येतोय. आणि पुढल्या चोवीसच्या आश्वासनावर म्हणजे चोवीस नंतर हात बदलेगा हालात असं त्यांची ती टॅगलाईन आहे. ऑनेस्टली सांगू की पॉझिटिव्ह जाहिरातीपेक्षा निगेटिव्ह जाहिरातीचा इम्पॅक्ट हा राजकारणामध्ये अधिक असतो. जसं भाषणाचा आहे की राज ठाकरे कोणाच्या बाजूने बोलले तर लोक असं करतात की ते काय ऐकायचंय, राज ठाकरेंनी विरोधीच बोललं पाहिजे. तसं विरोधी जाहिराती राजकीय किंवा व्यंगात्मक किंवा टीकात्मक बोलणं, भाषण याला दाद जास्त मिळते. तर अलिप्तपणे विचार करू मी थोडा, तुम्ही पण करा. मला असं वाटतं की आता भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय जाहिरातींपेक्षा काँग्रेसच्या राष्ट्रीय जाहिराती जास्त मतदारांना प्रभावित करणार आहेत. फार कल्पकता आहे त्याच्यामध्ये, फार काहीतरी अद्वितीय असामान्य आहे असं नाहीये, पण मुद्द्याला, भावनांना आणि महत्वाची गोष्ट म्हणजे लोकांच्या मनाला आणि मताला हात घालण्यासाठी ज्या प्रकारच्या ट्रिक्स वापरायला पाहिजेत, ज्या प्रकारचा एक असंतोष जनरेट व्हायला पाहिजे, तो असंतोष जनरेट करण्याचं सामर्थ्य हे काँग्रेसच्या राष्ट्रीय जाहिरातींमध्ये आहे का? तर आहे, कबूल करायला हवं. आपण त्यांचे समर्थक नाही, तुमच्यापैकी असतील काही, पण खरोखरच काँग्रेसच्या अखिल भारतीय जाहिराती या प्रभावी, मोदींच्या ह्याच्यामध्ये कामं सांगितलेली आहेत, त्यामुळे त्या पॉझिटिव्ह जाहिराती आणि पॉझिटिव्हपेक्षा निगेटिव्ह जाहिरात ही प्रभाव करून जाते. मला असं वाटतं की काँग्रेसच्या जाहिराती जास्त प्रभावी आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये एकच जाहिरात मला शिवसेनेच्या धनुष्यबाणाची वारंवार एकच येते, वेगवेगळे येत नाही आहेत अजून त्यांच्या. खरं म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे पण किती प्रतिभावान लोक वगैरे त्यांच्या ओळखीत येते, ते त्यांच्या मते. अरे आमिर खाननी युट्यूबवर केलेली काँग्रेसची जाहिरात पाहिली मी, कालच पाहिली. आमिर खान तो सांगतो की काँग्रेसला व्होट द्या म्हणून. यांच्याकडे तर किती एकनाथ शिंदेच्या गणपतीला पंचवीस हिरो आले होते आणि फडणवीसांच्याही याला आले होते. त्याच्यातलं कोणाला आमिर खानला काँग्रेस वापरू शकते तर तुम्ही नाही वापरू शकत, नाही वापरलाय. त्यामुळे आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेची एकच जाहिरात ती येते, ती शासकीय जाहिरात असल्यासारखी वाटते, ती पॉलिटिकल नाही वाटत. आणि महाराष्ट्रात तर काँग्रेस आणि यांनी काही नाही, राष्ट्रवादीच्या आता थोड्या झालेल्या आहेत, अजितदादांच्या एक किरकोळ आहेत. का नाही वापरत आहेत ते इलेक्ट्रॉनिक मीडिया त्या पद्धतीने मला कळत नाही. पण या क्षणाला नाईलाजाने मला कबूल करावं लागतंय की राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसच्या जाहिराती या भारतीय जनता पक्षाच्या जाहिरातीपेक्षा प्रभावी आहे. यांचं बजेट पन्नास हजार आहे. बघूया काय किमाया करतात पुढे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.